विनंती करू आशीर्वाद घेतला जाऊ आणि विनंती करू की तुम्ही आम्हाला साथ द्या म्हणून ही जी निवडणूक आहे ही निवडणुकी ज्यांचा जनार्दन आणि हा घेतली त्यामुळे बाबांचा प्रश्नच नाही त्यामुळे सर्व हा निर्णय असणार पण आभार नाही तुम्हाला भेटायला गिरीश महाजन आले होते बावनकुळेंची पण भेट झाली सगळ्या नेत्यांनी भेट घेतली पण सगळ्यांनी फक्त आशीर्वाद मागितले तुम्हाला असं वाटत नाही की प्रत्येक दरवेळेस तुम्हाला समजुता केला जातो आणि तुम्हाला जा, मागे घ्यायला लावतात पण राजकारणात प्रवेश देत नाही बघा तो त्यांचा तो त्यांच्या विचारसरणीचा मुद्दा आहे आम्हाला त्याच्यामध्ये काही भाष्य वाढत नाही कोणी कोणताही निर्णय घेऊ आम्ही आम्ही या ठिकाणी आम्ही सक्षम आहोत आणि पहिल्यापासून आम्ही ठरवलं की जो दुसऱ्या विषय त्याचा कारभार संपला पहिल्यापासून आम्ही निर्णय घेतलेला आहे ठाम की आम्ही या वेळेला कोणी आम्हाला तिकीट द्यावा घर न देऊ आम्ही यावेळेला लढणार आणि जिंकणार महाविकास आघाडी महायुती दोन सगळे या नेत्यांचं आव्हान असणार आहे तिथे कॅन्डिडेट असणार आहेत आपल्याला किती विजयाची खात्री आहे आमचा निर्णय ठाम आहे तो तो त्यांचा मुद्दा आहे मध्ये आमची निवडणूक कोणत्या मुद्द्यावर चालणार आहेत लढा राष्ट्रहिताचा आणि संगळ शुद्ध राजाचा यामध्ये माझ्या आम्ही काय निवडणूक लढणार आहोत आपण तो तुकामय तुकामय वगैरे जे जे होईल ते आपल्याला निश्चित पाहायला मिळेल भविष्यामध्ये ही निवडणूक कशा रीतीने चालू आहेत पण आपल्याला विजयाची किती खात्री नाही विजय आमचा पागा निश्चित आहे आमचा ठाम ठाम खात्री आम्हाला या संदर्भामध्ये आज अनेक मुस्लिम बांधवांनी सुद्धा या ठिकाणी येऊन आमच्या भूमिकेचं समर्थन केलं आणि स्वतःहून ते आले त्यांचं स्वागत पूजन अगोदर केलं म्हणून त्या सगळ्या बांधवांचं सुद्धा अभिनंदन करतो मनापासून धन्यवाद देतो सगळ्या पत्रकार बंधूंचंही पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो आपले मनापासून आभार मानतो आणि आता मात्र तुमची साथ इथून माग तर खूप साथ होती आता खरी साथ गरजेची आहे एवढी अपेक्षा सगळ्यांकडनं करतो ज्याचा बाबांचा धर्म बाबांचा ठरलं की धर्म करा धर्म करा त्याने ज्याचा धर्म त्याच्याशी आणि जेव्हा आणखी काय म्हणते जैसा कर्म करे का वैसा फल द्या बघान आम्ही जसं कर्म करू त्या पा, त्या कर्माचं फर आम्हाला मिळणार आहे तुम्ही जसं कर्मात फल तुम्हाला मिळणार आहे फक्त फरक एवढाच फरक केवढाच आहे आज नाही तर उद्या मात्र फळण्याचीच मिळणार हे बाकी पत्तरचे